नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मटकी पुलाव बनवणार आहे. त्यासाठी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे एक वाटी, आणि 2 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, छानपैकी धुवून घेतलेला आहे. चला तर आता आपण पुलाव बनवून घेऊया. पुलाव कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरचं भांडं गॅसवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घेऊया. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालूया. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, ते घालूया. 2 तेजपत्ते घालूया. दालचिनीचे 2 तुकडे घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमच आला लसणाची पेस्ट घालूया. छानपैकी परतून घेऊया. 1 चमच जिरे घालूया. एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये थोडेसे शेंगदाणे पण घालूया. मटकी घालूया. मस्तपैकी परतून घेऊया. आता यामध्ये आपण तांदूळ घालूया. छानपैकी परतून घेऊया. गरम मसाला घालूया अर्धा चमच. चवीनुसार मीठ घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया.
कुकरचं झाकण लावून 2 शिट्टी करून घेऊया. मस्त असा आपला मटकी पुलाव तयार आहे. मस्त असा आपला मटकी पुलाव तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.